नमस्ते. यत्र नार्यस्तु पूजते रमते तंत्र देवता या उक्तीप्रमाणे आत्ताच आपण मे महिन्यामध्ये लोकमाता अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रभर साजरी केली. त्याला स्मरूनच मी आज त्यांच्या कार्याची थोडक्यात ओळख करून देत आहे. प्रथमतः त्यांच्या पवित्र स्मृतीस मी वंदन करते. ज्याच्या कार्यामुळे धर्म, दया, न्यायाला नवा प्रकाश मिळाला, ज्याच्या राज्यकर्तृत्वामुळे जनतेच्या मनात स्वरक्षणाची, मायेची ऊब मिळाली, ज्याच्या दूरदृष्टीपणामुळे समाजकारण आणि धर्मकारण याला नवा आयाम मिळाला, अशा त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. त्यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौंडी या गावी झाला. त्या लहानपणापासूनच हुशार, अभ्यासू, धर्मनिष्ठ, परोपकारी होत्या. त्या काळातही त्यांच्या वडिलांनी त्यांना लेखन, वाचन तसेच धर्म धर्माविषयीचा अभ्यास त्यांना शिकवला होता. त्यांचे रूप, सौंदर्य, अभ्यासू वृत्ती हे गुण पाहून खंडेराव होळकर यांच्याशी वयाच्या आठव्या वर्षी लग्न झाले. लग्नानंतर त्यांचे पती एका युद्धात निधन पावले. त्यानंतर त्यांच्यावर राजकारणाची थोडीफार जबाबदारी पडली. त्यांच्या सासऱ्यानेही त्यांना मदत केली आणि सासरेही निधन पावल्यानंतर त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी पडली. त्या संकटांना थोड्याही न डगमगता राजकारण त्यांनी स्वीकारलं. न्यायनिवाडे, न्याय देणे यासारख्या कलेमध्ये त्या खूप हुशार होत्या. कोणताही निर्णय हा जात, धर्म, लिंग यावर आधारित नसून सत्यावर आधारित असतो, अशी त्यांची आदर्श न्यायप्रणाली होती. स्त्रियांसाठीही त्यांनी खूप कामे केली. स्त्री सक्षमीकरणाचा एक आदर्श त्या होत्या. त्यांनी स्त्रियांचे शिक्षण, रोजगार, आत्मनिर्भरतेवर भर दिला. त्यांनी स्वतः विधवे विधवेचे जीवन जगत असताना स्त्रियांना विधवा पुनर्विवाहासाठी आधार दिला आणि समाजात एक आदर्श निर्माण केला. त्यांनी शेतकऱ्यांसाठीही खूप कामे केली. जनतेच्या हितासाठी त्यांनी अन्न, वस्त्र, निवारा, नंतर बरेच घाट, विहिरी, रस्ते, धर्मशाळा यांची बांधणी केली.
याबरोबरच पवित्र तीर्थस्थळे यासाठीही त्यांनी मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि धार्मिक सांस्कृतिक कार्याला त्यांनी खूप मोठा हातभार लावला. त्यांची न्यायप्रियता खूप चांगली व न्याय देणारी होती. त्यांनी स्वच्छता स्वच्छ व पारदर्शक अशी लोकाभिमुख प्रशासन त्यांनी चालवले. धार्मिक सहिष्णुता व समभाव यावर त्यांची खूप आस्था होती. त्यांनी अन्य धर्माप्रतीही आदर दाखवला. जैन व मुस्लिम धर्मस्थळांनाही त्यांनी मदत केली. काशी, गया, सोमनाथ, रामेश्वर, त्र्यंबकेश्वर याच ठिकाणी त्यांनी धर्मोपयोगी कामे केली. त्यांच्या कार्यात धर्मसहिष्णुता होती. त्यांनी फक्त हिंदू धर्मच नव्हे तर मुस्लिम धर्माचेही पुनर्निर्माण आणि रक्षण केले. त्यांच्या अंगी नेतृत्व गुण फार मोठा होता. त्या त्यांच्यात नैतिकतेचा एक त्या आदर्श होत्या. आज आपण पाहतोय की आजचे राजकारण कसे भ्रष्टाचारांनी भरकटलेले आहे, परंतु त्यावेळेला अहिल्याबाईंचे प्रशासन हे पारदर्शक आणि शिस्तबद्ध व न्यायप्रिय होते. त्यामुळे त्या चांगल्या प्रकारे न्यायनिवाडा करत. अशा प्रकारे त्यांचे कार्य आणि विचार हे आजच्या समाजाला एक दिशादर्शक ठरतील असे माझे मत आहे आणि त्यांच्या कार्यास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.